sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आपण दोन हजार चोवीस वर्षातील शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचलो आहोत. त्यामुळे सगळेजण नवीन वर्षाची आतुरतेने वाट पाहत आहेत. तसेच काही जण दोन हजार चोवीस वर्षातील चांगल्या वाईट आठवणींना उजाळा देखील देत आहेत. देवगड पवनचक्की येथून मावळत्या सूर्याला दोन हजार चोवीसचा अखेरचा निरोप देताना पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
डिसेंबर दोन हजार चोवीस सरत्या वर्षाला निरोप आणि नव वर्षाचं स्वागत करण्याकरता या ठिकाणी देवगड बीच असो, देवगड गार्डन असो, विविध भागातून विविध प्रांतातून पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो या सरत्या वर्षातील शेवटचं सूर्यास्त दर्शन पाहण्याकरता देखील अनेक उत्साही पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि हे शेवटचं सूर्यास्त दर्शन पाहत असताना एक विलोभनीय दृश्य या कॅमेऱ्यात आपल्या कैद केलं आहे. sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून आम्ही आज आमच्या वाचकांपर्यंत, पर्यटकांपर्यंत निश्चितपणे देवगड किनाऱ्यावरून दिसणारं एक विलोभनीय सूर्यास्त दर्शन या ठिकाणी आम्ही आता आपल्याला दाखवित आहोत. आपण पाहू शकतो देवगड गार्डन असो, देवगड बीच असो, या संपूर्ण भागातून विविध भागातून पर्यटक या ठिकाणी दा-, दाखल झालेले आहेत. आणि अशाच पर्यटकांशी आपण संवाद साधणार आहोत. अं, साहेब, आपण काय सांगाल, या ठिकाणी देवगड गार्डनला आपण भेट दिलेली आहे, एकंदर सरत्या वर्षाला निरोप देत असताना आजचं सूर्यास्त दर्शन हे अखेरचं सूर्यास्त दर्शन आपण घेतलेलं आहे आणि या सूर्यास्त दर्शनाच्या निमित्तानं, येथील पर्यटनाच्या निमित्तानं आपण काय सांगाल?
नाही, खूपच सुंदर बनवलंय आपलं कोकण. हे लोकांना माहीत नाहीये, तुमच्या माध्यमातून हे सगळ्यांकडे पोहोचतंय, याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण खूपच छान वाटलं. निसर्ग एवढा सुंदर आहे, अं, समुद्र आहे, अं, सूर्यास्त होता, इथे विंडमिल्स बांधल्यात, खूपच छान वाटतंय. एकांत अं, ह्याला अजून डेव्हलप करायची खूप आपली अं, काय म्हणतात त्याला, अं, आपली ताकद आहे. हे करावं सरकारनी आणि चांगलं ठेवावं आपल्या कोकणाला.
सिंधुदुर्गातल्या पर्यटनाबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सगळ्यांसाठी सोय असावी, सगळ्यांचं निसर्गाला न छेडता माणसांना आणि निसर्गाला एकत्र कसं ठेवावं हे आपण सरकारनी जरा विचार केला पाहिजे. इथे कचरा कुंडी वगैरे सगळं असावं, महिलांकरता टॉयलेट असावं, ह्याच्या सगळ्या सोयी अं, सरकारने विचार केला पाहिजे आणि सगळ्याची आपली सोय केली पाहिजे. बाकी तर काय, पर्यटक येतात, निसर्गाचा आस्वाद घेतात, खर्च करतात, लोकल्स लोकांना लोकल लोकांना पण चांगलं त्याचा हे मिळतो, फायदा मिळतो. सो तसं करावं, नीट राहावं आणि निसर्ग संगत राहावं.
निरोप देत असताना, नऊ वर्षाच्या स्वागत कर-, करत असताना आपण काय संदेश द्याल?
काहीच नाही. एक एक वर्ष संपतो तर दुसरा उगवतो. सगळ्यांनी पुढे बघावं. पुढचा सूर्यास्त झाला पण सूर्य उदोय ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि नवी सुरुवात करावी. Happy new year.
आहे कोकणामध्ये मस्त असं कोकण असं म्हणजे sindhudurg एवढं छान आहे ना, भरपूर. म्हणजे इथे आल्यानंतर माणसाला असं वाटतं इथनं जायचं म्हणजे वाटतच नाही जायला, एवढं मस्त आहे. आम्ही आमचं शेवटचं वर्षाचा दिवस इथे आम्ही घालवायला एन्जॉय करायला आलोय आणि मस्त वाटलं. आम्ही सहपरिवार हे माझे बहीण वाईफ भाऊजी आहेत सगळे आले आणि मस्त वाटलं आम्हाला.
आणि अन्य महिला भगिनी पर्यटक देखील आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सरत्या वर्षाला निरोप देत असताना तुम्हाला काय वाटतं?
असं चांगलं आहे, सगळं आहे व्यवस्थित, असं चांगलं पुढे चालून राहू दे आणि आमच्या देवगडचं नाव येऊ दे. एवढंच सांगतो की आमचा देवगड एक खूप सुंदर आणि समाधानी आहे. बघा, पर्यटक आमचे येतात, आमच्या देवगडला राहतात. देवगडचं आमचं सगळं नाव निशाण हे चांगलं चालवतात, असंच आनंदात राहू दे असं आम्ही सगळ्यांकडून अपेक्षा करतो. सगळ्यांनी या आमचा देवगड, आम्ही देवगडचे.
येवाळ कोकण आपलं कसा.
आहात आणि या सरत्या वर्षाला निरोप देत असताना या सूर्यास्त दर्शनाच्या निमित्तानं आपण काय सांगाल?
अ, खूप वर्षानंतर इथं आलो. मी सोलापूर जिल्ह्यातून आलो आहे. अ, इथला स- समुद्र खूपच सुंदर आणि स्वच्छ आहे आणि जेवणही उत्तम आहे आणि इथं लोकही छान आहेत. इथं आल्याने आनंद होत आहे. खूप छान वाटलं.
सरत्या वर्षानिमित्त आपण हे सूर्यास्त दर्शन करत असताना काय मागाल आणि पुढील वर्षासाठी काय संदेश द्याल?
अ, चांगलंच मागेल इथल्या लोकांसाठी, बाहेर येणाऱ्या प- प- पर्यटकांसाठी इथलं नवीन वर्ष चांगलं सगळं समृद्धीचं जावं हेच इच्छा करतो.
एका अशा ब- बाल पर्यटकांशी देखील स- संवाद साधणार. हा हे जे संपलेलं जे वर्ष आहे, सरतं वर्ष आहे, या ठिकाणी तू सूर्यास्त दर्शन बघतो आहेस आणि त्या अनुषंगाने तुला काय वाटतं, मागील वर्ष कसं गेलं, पुढील वर्ष कसं जावं, तुझी प्रतिक्रिया काय आहे बा?
लास्ट इयर पण माझं भरपूर चांगलं गेलेलं, हे वर्ष पण चांगलं जावावं असं वाटतं मला. इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकू, परत India W T C final जिंकू. अं, परत बाकी सगळ्या लोकांची या जगातले हेल्थ पण चांगली राहो.
निश्चितपणे भारतीय संघाला यश मिळो आणि संपूर्ण जगातील प्रत्येक नागरिकाचं आरोग्य चांगलं राहावं अशी अपेक्षा या बाल पर्यटकांनी या ठिकाणी व्यक्त केली. काय इच्छा आकांक्षा आहेत आणि लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
सरत्या वर्षाच्या गेलेले वर्ष सुद्धा आनंददायी गेलेलं आहे आणि येणारं वर्ष सुद्धा आनंददायी, सर्वांना आरोग्या दृष् आरोग्याच्या दृष्टीने सर्वच बाबतीत आनंददायी जावं अशी प्रार्थना आहे आमची.
भेट दिलात, एकंदर येथील वातावरण, येथील स्वच्छ समुद्र किनारा याविषयी आपल्याला काय वाटतं?
स्वच्छता खूपच चांगली आहे. पूर्वीच्या पेक्षा आता खूपच गार्डन चांगलं झालेलं आहे आणि लोकांना लोकांना त्याचा आनंद घ्यायला मिळतोय.
आपण काय सांगाल?
पर्यटनाच्या दृष्टीने चांगली सोय केलेली आहे जिल्ह्याच्या जिल्ह्या जिल्ह्या तालुक्याच्या ठिकाणी. पूर्वी हे गार्डन नव्हतं, मी पहिल्यांदाच आलो इथे. मी आज पाच सहा वर्षापूर्वी आलो तेव्हा गार्डन नव्हतं, पवनचक्की होती फक्त. पण आता खूप बरं वाटतंय इथे आल्यावर.
हे राहण्याचे आहेत ना चार्जेस आजूबाजूला हॉटेलमध्ये, ते परवडण्यासारखे असते तर ठीक झालं असतं. आणि इथे काही सोयी.
नाही, एकंदरीत आपण अ, जी अ, या ठिकाणी आलात, या ठिकाणी निवास व्यवस्था किंवा अन्य भोजन व्यवस्थेविषयी आपण काय सांगाल?
निवास व्यवस्था अजून केलेली नाहीये, पण ऑनलाईन पाहिले तर चार्जेस आम्हाला जरा जास्त वाटले ते. हम्म. आणि अन्न म्हणजे जेवणाची सोय वगैरे चांगली आहे इथे खाण्याची. तसं पाहिलं तर जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची सोय चांगली आहे.
धन्यवाद. निश्चितपणे या कोकणात अनेक पर्यटनाच्या संधी उपलब्ध आहेत आणि या पर्यटनाच्या विकासातून माध्यमातून पर्यटकांच्या सोयी या ठिकाणी निर्माण करण्यात याव्या आणि त्याचप्रमाणे या सरत्या वर्षाला निरोप देत असताना, नववर्षाचं स्वागत करत असताना नवे नवे विचार घेऊन पुढे जावं असा संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. sindhudurg चोवीस तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.